नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गुंडाविरोधी पथकाने दोन गावठी कट्टे व नऊ जिवंत काडतुसेसह दोन इसमांना जेरबंद करून केली धडाकेबाज कामगिरी. दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास गुंडाविरोधी पथक मखमलाबाद भागात गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करीत असताना माहिती मिळाली की पागेवाडी पाण्याच्या पाटालगत मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक येथे दोन इसम देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन येणार आहे. त्यावरून परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावून इसम नामे अजय रमेश वाघ, राहणार पागेवाडी पाण्याच्या पाटाजवळ मखमलाबाद नाशिक, गौरव पोपट वळ वळवी राहणार पागेवाडी पाण्याच्या पाटाजवळ मखमलाबाद नाशिक यांना शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे अग्निशस्त्रे बाळगण्याचा कोणताही परवाना नसताना त्यांच्याकडून दे दोन देशी बनावटीचे पिस्तूल, अग्निशस्त्रे व नऊ जिवंत काडतुसे असा एकूण एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदरचे दोन देशी बनावटीचे पिस्तूल, अग्निशस्त्रे व नऊ जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आले असून दोन्ही इसमांवर पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, गणेश नागरे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.